मुंबईमध्ये बैठका ठरलेल्या आहेत. इथं बाळासाहेबांना सुद्धा मला स्मृतीस्थळाला वंदन करायचं होतं. इथून परत मी उद्या शेगावला जाऊन जिल्ह्यामधली एक बैठक घेऊन एकवीस तारखेला योगा दिवस संपूर्ण जगामध्ये त्या ठिकाणी मानवला जातो आणि यावेळेस आदरणीय नरेंद्र मोदीजी हे योगा दिवसा योगा दिवसाच्या निमित्तानं श्रीनगरमध्ये तो त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि म्हणून आयुष मंत्रालयाचा मंत्री या नात्यानं मला ताबडतोब श्रीनगरला जाऊन तिथली तयारी, तिथल्या सगळ्या काही गोष्टीचं हे घेऊन मला तिथं जायचं आहे. पण नक्कीच मला जर त्या ठिकाणी वेळ भेटला तर जरांगे पाटलाची मी नक्की भेट घेईन.
जरांगे पाटील आजपासून सलाईन जे औषध उपचार सुरू आहेत ते देखील घेण्यास नकार देणार आहेत. शासन कुठेतरी फसवणूक करतायत, मंत्र्यांच्या एकूणच आश्वासनावरती जाऊ नका असं देखील ते म्हणतायत.
नाही, आमची जरांगे पाटलाला विनंती राहील की गेल्या अनेक वर्षापासूनची मराठा आरक्षणाची असलेली मागणी आज त्या मराठा समाजाला सुप्रीम कोर्टामध्ये टिकणारं दहा टक्के आरक्षण आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी अतिशय अभ्यासपूर्वक त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. जवळपास त्या ठिकाणी चोपन्न ते सत्तावन्न लाखापर्यंत त्या ठिकाणी मराठा समाजातल्या कुणबी असलेल्या नोंदी मिळालेल्या आहेत. त्यांना कुणबी सर्टिफिकेटाचं वाटप त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि आमची हीच विनंती राहणार आहे जरांगे पाटलाला की थोडं सरकारला सुद्धा संधी द्या. कॉन्ट्रावर्सी होता कामा नये. एकीकडे एकाला खुश करायला गेलं तर दुसरीकडे असंतोष उभाळ उफाळून येता कामा नये. आणि म्हणून सगळ्यांना चांगला न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय देत असताना कोणावर अन्यायही व्हायला नको याची काळजी घेत निश्चित आपलं हे महाराष्ट्रातील mahayuti चं सरकार एकनाथराव शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा हे सगळे त्या ठिकाणी चांगला निर्णय घेतील. परत एकदा आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमची अतिशय नम्र विनंती राहणार आहे की आपण थोडं सबुरीनं घ्यावं, शासनाला थोडा वेळ द्यावा आणि निश्चितच शासन याच्यातून योग्य निर्णय घेईल.
एक एक सवाल.
एकमेव मुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदे साहेब की त्यांनी छत्र लाखोच्या जनसमुदायासमोर छत्रपती शिवरायाची शपथ घेऊन मी मराठ्यांना आरक्षण देईल अशी प्रतिज्ञा त्यांनी केली होती आणि जवळपास ती त्यांनी पूर्णसुद्धा केलेली आहे.